बघूयात राज्यातील एकमेव हत्ती कॅम्प. मावा गडचिरोलीच्या आठव्या भागात मी आलोय अहेरी तालुक्यातील कमलापूर इथे. इथे आहे महाराष्ट्रातील एकमेव हत्ती कॅम्प. निसर्गाच्या सानिध्यात वसलेली ही जागा आणि इथे असलेले हे प्रेमळ हत्ती, खरंच खूप प्रेमळ.
आपल्याकडे वन विभागाचे एकूण आठ हत्ती आहे. अ, मागील एकोणीसशे बासष्ट पासून इथं कॅम्प अस्तित्व आहे. अलीकडच्या काळामध्ये जेव्हा जे सी बी काही आधुनिक यंत्रणा होते, त्यावेळी आपण हत्तींच्या माध्यमातून लाकूड ओढण्याचं काम करत होतो दऱ्या डोंगरातून. अ, सध्या अ, देशात क्रुद्धता कायदा अस्तित्वात आल्यानंतर हत्तींकडून आपण कोणतेही लॉगिंग काम करत नाही. हत्तींना पर्यटकांना दाखवण्यासाठी कमलापूरला याचा वापर होते. बाहेर ठिकाणी सफारी पेट्रोलिंगसाठी वनखाता उपयोग करतात. आपल्याकडे आठ हत्ती आहे, त्यातून दोन नर आहे आणि सहा फिमेल आहे. फिमेलपैकी एक अ, दोन वर्षाचा लक्ष्मी नावाचा पिल्लू आहे आणि दोन ऐंशी ते नव्वद या वयाचे दोन अ, रूपा आणि बसंती हत्ती आहे.
या हत्तींची शासनाकडून योग्य ती देखरेख करण्यात येत आहे. इतका महाकाय प्राणी जेव्हा तुमच्यावर जीव लावतो तेव्हा कसे त्याचे एका लहान बाळामध्ये बदल होते हे इथे आपल्याला पाहायला मिळते.